शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी म्हणजे आता पीक विमा देखील वाटप सुरू झालेला आहे. कोणते जिल्हे व कोणते शेतकरी पात्र आहेत ते देखील पाहणार आहोत. जे एकदम व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतील त्यांना सर्व अपडेट पाहायला मिळतील. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब न केल्यामुळे रोजची रोज अपडेट पाहायला मिळत नाहीत, त्यासाठी सबस्क्राईब करायचे आहे. 38,000 शेतकऱ्यांनी घेतला 1 रुपयात पीक विमा अशी काही तालुक्यातील स्थिती पाहायला मिळत आहे. तसेच राज्यभरातील जर विचार केला तर राज्यभरातील बहुतांशी शेतकऱ्यांनी पीक विमा देखील काढलेला आहे. आता शेतकऱ्यांना पीक विम्याची देखील प्रतीक्षा पुढील काही काळात पाहायला मिळणार आहे. सर्वात मोठी बातमी, 5 महिन्यांपासून 23,000 शेतकरी मदतीच्या प्रतीक्षेत, गारपीटग्रस्तांना नुकसान भरपाई मिळेना. आता मागच्या वेळेस जर पाहायला गेलं तर राज्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गारपीट झाली होती. राज्यभरात शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठ्या प्रमाणामध्ये अतोनात नुकसान झालेले होते. त्याकरिता आता शेतकऱ्यांना मदतीची गरज आपल्याला पाहायला मिळत आहे. आता लवकरच सरकार काय निर्णय घेतं याकडे देखील शेतकऱ्यांचं लक्ष आहे. सर्वात मोठी बातमी आहे, आता नुकसानीचे दावे नाकारलेल्या शेतकऱ्यांसाठी आता 43 कोटींची मदत देखील जाहीर झालेली आहे. त्यामुळे काळजी नसावी, आता लवकरच मदत खात्यात येणार आहे. सध्या जर पाहायला गेलं तर कृषी मंत्र्यांच्या बैठकीत निर्णय देखील झालेला आहे. सध्या स्थितीला शेतकऱ्यांना मदतीची देखील गरज पाहायला मिळत होती. त्यातली त्यात सर्वात मोठा निर्णय हा सरकारचा व कृषी मंत्री धनंजय मुंडे यांचा आपल्याला पाहायला मिळत आहे. आता उर्वरित शेतकऱ्यांना कधी मदत मिळणार याकडे देखील लक्ष जरी असलं तरी लवकरच मदत मिळणार आहे. नुकसान भरपाई, पीक विमा तसेच अनुदान लवकर शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्याची मागणी आपल्याला पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर दुष्काळी परिस्थिती व वेगवेगळ्या कारणांमुळे शेती पिकांचे नुकसान देखील झालेले होते. त्याकरिता शेतकऱ्यांना मदतीची गरज आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यातली त्यात आता धनंजय मुंडे म्हणजे कृषी मंत्री काय निर्णय घेतात याकडे देखील सर्व शेतकऱ्यांचे लक्ष आहे. आता लवकरच निर्णय देखील व्हावा असे देखील अपेक्षा शेतकऱ्यांची पाहायला मिळत आहे. त्यातली त्यात काही जिल्ह्यांसाठी आता पीक विमा देखील मंजूर झालेला आहे, ते देखील आपण व्हिडिओच्या पुढे पाहणार आहोत. सर्वात मोठी बातमी आहे, राज्यात नाशिक, छत्रपती संभाजीनगर, सोलापूर येथे कांद्याची महाबँक, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा सर्वात मोठा निर्णय. कांद्याची नासाडी रोखतानाच त्याच्या साठवणुकीसाठी महाराष्ट्रात अणुऊर्जा आधारित कांदा महाबँक प्रकल्प सुरू होत असून राज्यात नाशिक, छत्रपती संभाजीनगर आणि सोलापूर येथे तातडीने कांद्याची बँक सुरू करण्याचे निर्देश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले. मराठवाड्यात अनेक ठिकाणी समाधानकारक पाऊस तर काही ठिकाणी मुसळधार सरी. नांदेडचे विष्णुपुरी धरण 83% भरले. चाकूर तालुक्यात संततधार, पिंपळदरी गंगाखेड मार्ग बंद. आता पाहायला गेलं तर राज्यात पावसाने चांगला जोर धरलेला आहे. मराठवाड्यातील बहुतांश तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये जोरदार हजेरी लावलेली आहे. ती स्थिती आपल्याला विदर्भात देखील पाहायला मिळत आहे व आता उत्तर महाराष्ट्रात देखील पावसाला चांगली सुरुवात झाल्यामुळे शेतकरी वर्गामध्ये समाधानकारक वातावरण आहे. धरणे देखील आता भरू लागल्याचं चित्र राज्यभरातून दिसून येत आहे.
पीक विम्याबाबत सर्वात मोठी अपडेट आलेली आहे. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर ज्या जिल्ह्यांना पीक विम्याची अपेक्षा होती, गरज होती, त्या जिल्ह्यांना आता पीक विमा देखील मिळणार आहे. आता काल भरपूर सारे शेतकऱ्यांनी आपापल्या जिल्ह्यांची नावे कमेंट करून सांगितलेली आहेत. त्यातली त्यात बीड जिल्ह्यातून देखील कमेंट आलेली होती, तर बीड जिल्हा पीक विम्यासाठी पात्र झालेला आहे. काल स्वतः कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी सांगितलेलं आहे. तसेच बुलढाणा जिल्हा आहे दुसऱ्या क्रमांकावरती, तिसऱ्या क्रमांकावरती विदर्भातील यवतमाळ जिल्हा पाहायला मिळत आहे. चौथ्या क्रमांकावरती मराठवाड्यातील नांदेड जिल्हा आपल्याला पाहायला मिळत आहे. आता या जिल्ह्याबाबत पाहायला गेलं तर लवकरच आता हजारो कोटींची मदत या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. ही एक पीक विम्याबाबत सर्वात मोठी अपडेट म्हणावं लागेल. तुमचा जिल्हा व तालुका नक्की पीक विम्याबाबत अपडेट आहे का, पात्र आहे का, ते जर तुम्हाला माहिती करून घ्यायची असेल तर तुमच्या जिल्ह्याचे व तालुक्याचे नाव कमेंट करून नक्की सांगा. त्या जिल्ह्याबाबत आपण अपडेट नक्की देऊ. सध्या स्थितीला बीड, बुलढाणा, यवतमाळ, नांदेड जिल्हे हे पात्र झालेले आहेत. तूर व सोयाबीनच्या दराबाबत अपडेट. नागपूर या बाजार समितीमध्ये तुरीचे दर वाढलेले आहेत. 10,900 रुपयांपर्यंत बाजारभाव मिळत आहे. म्हणजे सध्या स्थितीला 11,000 रुपयांपर्यंत बाजारभाव जात आहेत. तसेच कमीत कमी दर 10,000 रुपयांचा आहे, तर सरासरी दर 10,600 रुपयांचा पाहायला मिळत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, सोयाबीनचा दर हा जास्तीत जास्त आपल्याला 4,350 रुपयांपर्यंत पाहायला मिळत आहे, तर सरासरी दर 4,225, तर कमीत कमी दर 4,100 रुपये. आवक 295 क्विंटलपर्यंत आलेली होती. सर्वात मोठी बातमी आहे, आज मोठ्या प्रमाणामध्ये पीक विम्याचे वाटप होत आहे. आपल्याला आला का नक्की कळवा. सध्या पाहायला गेलं तर विशेष म्हणजे बीडकरांसाठी देखील दिलासादायक बातमी आहे. बीड जिल्ह्यामध्ये जास्त रक्कम वाटप होत असल्याचं देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला कृषी मंत्र्यांनी कालच निर्णय घेतलेला होता 2 दिवसापूर्वी, त्यामध्ये सविस्तर त्यांनी माहिती देखील सांगितलेली होती. त्यामध्ये आता बरेच जिल्हे देखील पात्र ठरल्याचं दिसून येत आहे. या मागच्या काळामध्ये सांगली जिल्ह्याला मदत मिळालेली होती, तसेच इकडे नाशिक जिल्ह्याला देखील मदत मिळालेली होती, तर अहिल्यादेवीनगर जिल्हा देखील पात्र होता. आता त्यातले त्यात पुढे दुसरे जिल्हे देखील पात्र झाल्याचं दिसून येत आहे. आता मदत देखील वाटपास वेग आल्याचं चित्र आहे. पुढील 5 वर्षे शेतकऱ्यांना शेतीसाठी मोफत वीज, राज्याच्या बळीराजासाठी आता योजना लागू. सध्या जर पाहायला गेलं तर पुढील 5 वर्षे शेतकऱ्यांना शेतीसाठी मोफत वीज, राज्यात बळीराजा मोफत वीज योजना लागू देखील झालेली आहे. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर ही योजना आता इथून पुढे 5 वर्षे चालणार असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे शेतकरी वर्गात आनंदाचे वातावरण आहे. सध्या स्थितीला ही मोफत वीज योजना शेतकऱ्यांच्या चांगलीच काम येईल असं देखील सांगण्यात आलेलं आहे. तुमचं याबाबत काय मत आहे ते देखील कमेंट नक्की करा. तुम्हाला देखील याचा लाभ मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता काळजी नसावी.
कर्जमाफीबाबत सर्वात मोठी अपडेट आहे. महाविकास आघाडीचे सरकार आल्यावर पहिला निर्णय शेतकरी कर्जमाफीचा, नाना पटोले यांचे आश्वासन. आता याबाबत देखील तुमचे काय मत असेल ते देखील कळवू शकता. आता सध्या स्थितीला नाना पटोले यांनी असं सांगितलेलं आहे की आमचे जर सरकार आले तर लवकरात लवकर आम्ही कर्जमाफी करू असं ते म्हटलेले आहे. सध्या पाहायला गेलं तर महाविकास आघाडीचे सरकार आल्यावर पहिला निर्णय आमचा शेतकरी कर्जमाफीचा असेल असे आश्वासन नाना पटोले यांनी काल दिलेले आहे. आता पीक विम्याबाबत अपडेट पाहिलेले आहे, त्यातली त्यात कर्जमाफीबाबत दिलासादायक बातमी लवकरच येण्याची शक्यता. विशेष अधिवेशन बोलवण्याचा राज्य सरकारकडून हालचाली आता पाहायला मिळत आहेत. आता नाही तर कधी नाही अशी देखील स्थिती आपल्याला दिसून येत आहे. सध्या पाहायला गेलं तर राज्यभरात शेतकऱ्यांना कर्जमाफीची गरज मोठ्या प्रमाणामध्ये दिसून येत आहे. त्यातली त्यात आता हालचालींना मोठ्या प्रमाणामध्ये वेग देखील आलेला आहे. त्यातली त्यात या बैठकीमध्ये मराठा आरक्षण तसेच अजून इतर निर्णयांबाबत सरकार जे आहे ते बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. नवीन काही निर्णय आणतं का याकडे देखील शेतकऱ्यांचे लक्ष आहे. सध्या पाहायला गेलं तर आता लवकरात लवकर कर्जमाफी करावी अशा देखील प्रतिक्रिया शेतकऱ्यांच्या राज्यभरातून पाहायला मिळत आहेत. याबाबत सरकारने लवकरात लवकर लक्ष द्यावे. मध्य महाराष्ट्र विदर्भात पावसाची शक्यता, कोकण घाट माथ्यावर मुसळधारेचा इशारा कायम. आता पाहायला गेलं तर मध्य महाराष्ट्र विदर्भामध्ये पावसाची शक्यता आहे. कोकण घाट माथ्यावर मुसळधारेचा इशारा देखील कायम असल्याचं पाहायला मिळणार आहे. सध्या पाहायला गेलं तर मान्सून सक्रिय असल्याने राज्याच्या घाटमाथ्यावर आणि धरणांच्या पाणलोट क्षेत्रामध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये वाढ झाल्याचं चित्र आहे. राज्यातील शेतकऱ्यांना आता चांगला दिलासा देखील मिळत आहे, कारण की पावसाचा जोर बऱ्यापैकी राज्यातील बहुतांश भागात आहे. दरवाढीच्या प्रतीक्षेतील सोयाबीन विक्रीला शेतकरी आता थांबेना. सध्या जर पाहायला गेलं तर दरवाढीच्या प्रतीक्षेतील बहुतांश शेतकरी आपल्याला पाहायला मिळत होते, त्यांना दरवाढीची प्रतीक्षा पाहायला मिळत होती, परंतु आता विक्री करू लागलेले आहेत. दर देखील वाढण्याचे चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर अकोला बाजार समितीमध्ये 4265 रुपये दर आहे. आता सर्वात मोठी बातमी आहे पीक विम्याची. आता ही बातमी आपण सविस्तर पाहूयात. या थोड्या वेळापूर्वीच आपण याबाबत अपडेट पाहिलेली आहे. सध्या पाहायला गेलं तर मराठवाडा, विदर्भ तसेच पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्हे पात्र आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यातली त्यात पाहायला गेलं तर बुलढाणा जिल्ह्यासाठी देखील चांगली मदत मिळणार असल्याचं धनंजय मुंडे यांनी सांगितलेलं आहे. पहिल्या क्रमांकावर जिल्हा बीड जिल्हा आहे, म्हणजे ज्या जिल्ह्यामध्ये कृषी मंत्री राहत आहेत त्यांच्या जिल्ह्याला देखील मदत चांगली मिळणार आहे. तसेच दुसऱ्या क्रमांकावर जिल्हा बुलढाणा, तिसऱ्या क्रमांकावर जिल्हा यवतमाळ, चौथ्या क्रमांकावर नांदेड या जिल्ह्यांचा समावेश आहे. तसेच आता जर काही दुसऱ्या जिल्ह्यांचा समावेश झाला तर त्या जिल्ह्याबाबत देखील अपडेट दिली जाणार आहे. त्यासाठी सबस्क्राईब नक्की करा.
आता छोटीशी अपडेट आहे शेतकरी मित्रांनो हवामान अंदाजाबाबत. आता राज्यातील हवामानाची परिस्थिती पाहायला गेलं तर मराठवाड्यातील पावसाचा जोर आज बऱ्यापैकी ओसरणार आहे, तरी काही भागामध्ये हलक्या ते मध्यम सरी होतील एकदम तुरळक ठिकाणी. विदर्भाचा विचार केला तर विदर्भातील पूर्वेकडील भागात चांगला पावसाचा जोर राहील, मध्यम ते जोरदार पाऊस. इतरत्र हलक्या मध्यम सरी. उत्तर महाराष्ट्रात हलका मध्यम पाऊस, तसेच पश्चिम महाराष्ट्रातील काही भागात आपल्याला जोरदार पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. तर काही ठिकाणी मुसळधार सरी त्यातली त्यात कोल्हापूरच्या भागात होतील. तसेच कोकणामध्ये मुसळधार ते अतिवृष्टी सदृश्य पावसाची शक्यता आज देखील पाहायला मिळणार आहे. रोजची रोज अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.